उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग अशीच काहीशी उमेदवारांची स्थिती सध्या महाराष्ट्रात दिसून येते. विधानसभा निवडणूक आता नोव्हेंबरमध्ये लागणार असल्याचं सांगितलं जात आहे आणि याच धर्तीवर आता पक्षश्रेष्ठी असोत वा बडे नेते असोत राज्या राज्यात जाऊन प्रचार करतायत. आता तुम्हाला हे आठवत असेलच की काहीच दिवसांपूर्वी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा दोन दिवसांच्या महाराष्ट्र दौऱ्यावर आले होते. त्यांनी रणनीती सांगितली आणि कानमंत्रही दिला. पण आता झालंय असं की त्यांनी सांगितलेल्या रणनीतीमुळे सत्तेशी लग्न लावायला उतावीळ झालेले उमेदवार नवरे मात्र कासावीस झालेत. याचं कारण काय तर गुजरात पॅटर्न. यामुळे akot vidhansabha मतदारसंघातील amdar bharsakale यांची कोंडी झाली आहे. तेलही नाही आणि तूपही नाही अशा स्थितीत ते सध्या सापडले आहेत. काय आहे गुजरात पॅटर्न आणि कोण आहेत अकोट मतदारसंघातील इच्छुक उमेदवार, चला पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. सर्वांना नमस्कार, मी कौंतेय, स्वागत करतो आपणा सर्वांचं प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवर. अमित शहा प्रचार दौऱ्याच्या निमित्ताने महाराष्ट्रात आले आणि त्यांनी गुजरात बॉम्ब महाराष्ट्रावर फोडला. आता हा गुजरात पॅटर्न नक्की काय, तर जुने आणि अनुभवी उमेदवार बदलून नव्या दमाच्या चेहऱ्यांना संधी द्यायची, म्हणजे मतांची संख्या दुप्पट होण्याची शक्यता वाढेल. पण यामुळे झालंय असं की जुन्या आमदारांची चिंता वाढली आहे. akot vidhansabha मतदारसंघ हा अकोला लोकसभा मतदारसंघातील एक भाग आहे. इथे दोन हजार चौदा पासून prakash bharsakale यांची सत्ता आहे. पण आता यंदाच्या विधानसभा निवडणुकीत भाजप यांना दगा देईल की काय अशी भीती यांना वाटते. आमदारकीशिवाय यांची अवस्था म्हणजे पाण्याशिवाय मासा, त्यामुळे यांचं सत्तेचं पाणी आटणार की काय अशी परिस्थिती त्यांच्यावर आली आहे. पण असं वाटतंय की दशा त्यांची का झाली आहे हे पाहणंही महत्वाचं ठरतंय. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजप पक्षाचे प्रकाश गुणवंतराव भारसाकळे अठ्ठेचाळीस हजार पाचशे शहाऐंशी मते मिळून विजयी झाले आणि वंचित बहुजन आघाडी पक्षाचे ॲडव्होकेट संतोष वसंत रहाटे यांना दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाली. यावेळी विजयाचे अंतर सात हजार दोनशे साठ मतांचे होते. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत पक्षाचे भारसाकळे यांना सत्तर हजार ऐंशी मते मिळून विजय झाले आणि काँग्रेस पक्षाचे ॲडव्होकेट महेश सुधाकरराव गणगणे यांना दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाली. यात विजयाचे अंतर एकतीस हजार चारशे अकरा मतांचे होते. सन दोन हजार नऊ मध्ये दर्यापूर मतदारसंघ आरक्षित झाला, त्याने भारसाकळे निराधार झाले. पण आमदारकीशिवाय भारसाकळे जिवंतच राहू शकत नाहीत अशी गत असल्याने भारसाकळे यांनी यापूर्वीच अकोट मतदारसंघ हेरून ठेवलेला होता. मात्र त्यांना कोणीच उमेदवाराची चारा न टाकल्याने त्यांनी अकोटातून अपक्ष निवडणूक लढवली. या निवडणुकीत त्यांना पराजयाचा सामना करावा लागला. त्यांना पुढील पंचवीस वर्ष दर्यापूर शिवाय राहायचे होते, त्यामुळे त्यांनी अकोटचा लळा लावून ठेवला होता. उलट सन दोन हजार चौदा मध्ये त्यांनी गडकरींचे आधिपत्य स्वीकारून भाजपमध्ये प्रवेश केला आणि अकोटची उमेदवारी पदरात पाडून घेतली. यावेळी त्यांचे भाग्य फळफळले आणि गावठी बनावटीचे हे चालू मॉडेल अकोटकरांनी सहर्ष स्वीकारले. त्यातच भरीस भर म्हणून अकोट व तेल्हारा तालुका भाजपाच्या ताब्यात आला आणि भारसाकळे यांना आकाश ठेंगणं झालं. त्यांनी सर्वात आधी अकोट तेल्हारा तालुक्यातील भाजप आपल्या मुठीत घेतली. त्यांच्या मर्जीविना कोणतेही काम होणार नाही कोणी नेता कार्यकर्ता डोके वर काढणार नाही ही काळजी त्यांनी डोळ्यात तेल टाकून घेतली. त्यातच पाच वर्ष निघून गेली. त्यानंतर सर दोन हजार एकोणीस मध्ये पुन्हा विधानसभा निवडणूक लागली. भारसाकळे पुन्हा विजयी झाले, पण अहंकार आणि त्यांचं नातं जुळलं. त्यापोटी मतदारसंघातील नेते कार्यकर्त्यांना सौम्य पण जिव्हारी लागले असे बोल ते बोलू लागले आणि अर्थात त्याचे दुष्परिणामही दिसणं सुरू झाले. इतके की आता दोन हजार चोवीस ची विधानसभा घोषित होण्याच्या टप्प्यात असतानाच भारसाकळे यांच्या विरोधात पक्षांतर्गत षड्यंत्र सुरू होत लागले. जैसी करणी वैसी भरणी ही म्हण आता भारसाकळे यांच्या बाबतीत ठोस ठरतीये. नागरिकांमध्ये आमदार भारसाकळे यांचा भार वाहून न्यायला कोणी तयारच नाहीये. भारसाकळे यांना याची पूर्ण कल्पना आहे, पण ती असून काय उपयोग, कारण त्यांना आपल्या कपट नीतीवर पूर्ण भरोसा आहे. या नीतीमुळे त्यांना आपल्या पहिल्या निवडणुकीत पाटील, कुणबी आणि मुस्लिमांवर आपले गारूड निर्माण केले होते, पण आता ते त्यात सफल होत नाहीत. परंतु दुसऱ्या निवडणुकीत त्या गरुडाचा मात्र त्यांना मोठा लाभ झाला. पण पाटील समूहाने त्यांचा कावा ओळखून त्यांच्याकडे पाठ फिरवली. त्यामुळे दुसऱ्या निवडणुकीत भारसाकळे यांनी कुणबी समूहाला चकवले आणि विजय खेचून घेतला. परंतु आता पाटील, कुणबी आणि मुस्लिम यांचे मत आता मात्र भारसाकळेंविरुद्ध झाल्याचं दिसून येत आहे. पण तरीही कामापुरते मानलेले सगळे सोयरे आणि आपल्या कामांच्या भरोशावर आपली नैया पार लागण्याची भारसाकळेंना आशा आहे. पण जर वास्तव्य पाहिलं तर त्यांनी केलेले काम मुळीच विकास पुरुषाच्या लायकीची नाहीत. त्यांच्या ह्या कामांची सुधारणा निकले बिघाड के बैठी अशीच गड अकोटमध्ये पाहायला मिळते. त्यांचा उहापोह निवडणूक काळात प्रचारादरम्यान होणारच आहे, त्यामुळे ह्या कामांचा त्यांना फायदा होण्याची शक्यता तशी कमीच आहे. तर ही मागील लोकसभेत नवनिर्वाचित खासदार अनुप धोत्रे यांना अकोट मतदारसंघातून मताधिक्य दिल्याचा दावा भारसाकळे यांचा आहे. त्यामुळे धोत्रेंच्या शिफारशीमुळे भाजपाची उमेदवारी मिळण्याची त्यांना आस आहे. पण त्यांच्या अनेक तक्रारी भाजप श्रेष्ठींकडे पाठवण्यात आलेल्या आहेत. एकदा तर चक्क फडणवीसांच्या सभेत गाढ झोपण्याचा पराक्रम भारसाकळे यांनी केलाय. मजेची गोष्ट म्हणजे आपण ठणठणीत असल्याची बातमी ते नेहमीच करत असतात, पण त्यांचे विरोधक त्यांची प्रकृती अस्वस्थ असल्याचे सांगतात. अशा स्थितीत सभा मंचावर झोपल्याने भारसाकळे आता थकल्याचे फडणवीसांना कळून चुकलंय. अशा स्थितीत भारसाकळे तिसऱ्यांदा विधानसभेच्या बोहल्यावर चढण्याचे म्हणतात. पण अकोटकरांच्या सुदैवाने अमित शहा यांनी महाराष्ट्रात गुजरात पॅटर्न लागू करण्याची घोषणा केली आहे. त्या पॅटर्नच्या निकषानुसार तिसऱ्यांदा उमेदवार करिता भारसाकळे पूर्णतः नापास झालेत. पण फक्त त्यांच्या कार्यामुळेच ही उमेदवारी त्यांना मिळणं कठीण आहे का? तर नाही. अकोटात असे अनेक राजकीय तेढ आहेत ज्यामुळे त्यांची उमेदवारी धोक्यात पडली आहे. काय आहेत ते पेच, चला पाहूयात. त्यातील पहिला पेच आहे dr ranjeet patil यांचा. आपल्या या मित्राचं पुनर्वसन करण्याकरिता खुद फडणवीस प्रयत्न करतायत. त्याकरिता अकोटचा पर्याय त्यांच्या नजरेत आहे. दुसरा भाग आहे मंत्रिपदाचा. भारसाकळे यांना उमेदवारी दिल्यास आणि ते निवडून आल्यास जुना जाणता म्हणून त्यांच्या मंत्रिपदावर जबर दावा असेल.
पण हा दावा फडणवीसांकरिता डोकेदुखी आहे. हीच अडचण भाजप प्रदेश सचिव आमदार randhir sawarkar यांचीही आहे. महायुती सत्तेत आली तर त्यांनाही भारसाकळे यांची धास्ती आहे. मंत्रिपदाकरिता ते सावरकरांचे तगडे स्पर्धक राहणार आहेत. त्यामुळे सावरकरांनी भारसाकळे यांच्या उमेदवारीबाबत चुप्पी पाळली आहे. मनातून त्यांनाही भारसाकळे यांची उमेदवारी नकोय. dr ranjeet patil यांच्यावरही सावरकर खार खाऊन आहेतच. त्यांना उमेदवारी मिळाल्यास आणि ते निवडून आल्यास मंत्रिपदाकरिता तेही सावरकरांचे अडसर ठरू शकतात. पण गेम हा आहे की dr ranjeet patil यांना उमेदवारी मिळाली नाही तर ते बंड करणार नाही, पण उमेदवारी नाकारल्यास भारसाकळे मात्र अपक्ष उभे राहणार हे त्यांनी आधीच दाखवून दिलं. असं झालं तर भारसाकळे पाटील यांना घेऊन भुईसपाट होतील आणि असे झाले तर सावरकरांकरिता हे एका दगडात दोन पक्षी असं असेल. भारसाकळे आणि पाटील हे त्यांचे दोन्ही स्पर्धक आपोआपच स्पर्धेतून बाद होणार आहेत. त्यामुळे जिल्ह्यातील एकमेव अनुभवी आमदार म्हणून सावरकर यांचा दबदबा राहील. खासदार धोत्रे हे सावरकरांचे मामे बंधू, त्यामुळे या खेळीत ते सावरकरांसोबतच आहेत. त्यांचे हे राजकारण तडीस जाण्याकरिता सावरकर यांना भारसाकळे यांची उमेदवारी नकोच आहे. तर दुसरीकडे आपल्या मित्राला स्थापित करण्याकरिता फडणवीसांनाही भारसाकळे नको आहेत. त्यातच पक्षाच्या अंतर्गत सर्वेत भारसाकळे नापास झालेले आहेत. मतदारसंघातील नेते कार्यकर्तेही त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात नाराज आहेत. त्यामुळे या लोकांमधून स्थानिक उमेदवाराचा मुद्दा उचलून धरला जात आहे. यामुळे भारसाकळे पुरते कोंडीत सापडले आहेत. अशा स्थितीत राज्यातील ओबीसींना रिझवण्याचे प्रयत्न भाजपाकडून युद्धस्तरावर केले जात आहेत. हाच धागा पकडून गेल्या विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीत चर्चिले गेलेले adv Vishal gangane यांचे नाव akot vidhansabha उमेदवारीकरिता यावेळी अव्वल स्थानी आहे. मतदारसंघातील संघ नेत्यांनीही त्यांच्या नावाला हिरवा कंदील दिलाय. फडणवीसांचेही त्यांचे संबंध चांगलेच घट्ट आहेत. त्याने adv Vishal gangane यांचे पारडे चांगले जड झालेले आहेत. त्यात राज्यात जर या भागात ओबीसी उमेदवार उभा राहिला तर ओबीसींची सगळी मतं या उमेदवाराला जातील, कारण आरक्षणाचा मुद्दा हा निवडणुकीदरम्यानही पेटताच राहणार आहे. त्यामुळे नगाला नग म्हणून डॉक्टर पाटील की ओबीसी फॅक्टर म्हणून adv Vishal gangane एवढाच फैसला आता शिल्लक आहे. पितृपक्ष संपताच दहा बारा ऑक्टोबर दरम्यान तो फैसलाही होणार आहे. त्यामुळे यावेळी भारसाकळे यांचा पत्ता कट झाल्याचं जमा असल्याचं दिसून येत आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतंय? भारसाकळे यांना उमेदवारी मिळण्याचे काही चान्सेस आहेत का? काय असेल यावेळची अकोट मतदारसंघाची परिस्थिती? आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास Prime Samwad युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.